तेव्हा त्याला घाव केला आहे, पकडला आहे. त्याचा पायाला घाव झाला आहे. रानगव्याचा पायाला घाव झाला आहे.
एवढी मोठी फिल्डिंग लावली.
पुरी फिल्डिंग लावून आहे ते आता त्याला त्याची शिकारच करते.
एकही शॉट बसला असा बुडते.
बे थांब ना, चुप राह ना.
पिल्लू, चुप राहा यार तुम्ही.
त्याला नाही सोडत आज.
बच्चे आहे छोटे.
बच्चे आहे, छोटे छोटे आहे.
बच्चे आहे. हो, हा आला पाहिजे का? हा मोठा.
अबे, हा तिसरा आहे बाई.
हा मोठा आला.
हो हो, हा तिसरा आहे. तीन आहे, तीन.
बच्चे आहे आणि मोठा आला.
अबे, हा बहुत मोठा आहे. वाघीण हो.
बंद
तीन तीन बच्चे आहे ना, वाघीण आहे. तीन बच्चे आहे ना, एक वाघीण आहे.
हो.
आता पकडते ते.
चुप राहा तुम्ही, तुम्ही तुम्ही चुप राहा.
नाही, काही होत नाही, काही होत नाही. चुप राहा तुम्ही, फक्त चुपचाप राहा.
तुम्ही चुप राहा यार.
चुप राहा. अबे, ते आपल्याकडे पाहत आहे पण काही करत नाही.
केवढा मोठा आहे.
याले घे, याले घे, समोरच्याले शूट कर मग या.
बिचारे, त्याचा जीव जाते यार.
हाकलू का असाला का? हार्न वाजवला तर का होते का?
नको नको.
तेव्हा तो पकडताय.
राहुल पायथन देता जायचा जाऊ जाऊ. बच्चे का ते वाघीण का वाट पाहत आहे आणि केवढा मोठा वाघ आहे तू.
अरे, बोलू नका यार तुम्ही. चुपचाप राहा, सायलेंट राहा तुम्ही.
अरे, मला तरी दिसून
सायलेंट राहा, सायलेंट राहा, काही होत नाही.
ते वाघीण आहे ना, शांत बसून आहे.
थोडी शेवटची हल्ला करते.
बच्च्यांनी ट्रेनिंग द्यासाठी.
शेवटचा हल्ला करते ते.
हा.
ते मोठं.
तर बच्च्याला समोर करतील, ते चुपचाप आहे.
ते माहित आहे, मी मारू शकतो त्याला.
शेवटचा हल्ला करते ते. त्या बसली पा तिथं.
हा, नाही, तुम्ही करा, मी आव शांत. जाऊ का आता?
बे थांब तू, थांब, चुप राह ना पिल्ल्या. गाडीचा ब्रेक मार बे मग या. गाडी हालत आहे.
ग्लास बंद करा तुम्ही.
नाही, काही होत नाही. आपल्याकडे नाही येत. शिकार समोर आहे ना, आपल्याकडे नाही येत, आपल्याकडे येत नाही.
चार पाच वाघ आहे.
तीन आहे बच्चे नाही, एक माय आहे त्याची.
पाय हो बाजूला.
ते आता मारते पाय, आता मारते त्याले.
मोर सोडलं ते सोडलं इकडं.
झालं, पकडला आता, आता पकडला, आता नाही सोडत, आता नाही सोडत,
आता नाही सोडत.
हो या.
आता पाडलं त्याले. झालं झालं, आता नड्डी पकडली आणि त्याले नाही सोडत.
अरे मोर सोडलं ते
तो बैताडच आहे असतो.
त्याला मारलं, त्याला मारलं.
त्याने गडा पकडला असतो.
हे चिटिंग केली.
नाही झालं ना, थंडा करते त्याले, झाला थंडा तो.
हे चार मिळून एकाच्या शिकार केली.
वाघीनं पकडलं तर नाही सोडत त्याले आता.
वाघीण या बच्चांना ठेवत होती.
आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिले.
का करा ना, त्याची नॅचरल आहे त्यांनी.
नाही, ते नॅचरल त्याचं अन्न आहे, ते ते अन्न आहे त्याचं, ते काही नाही.
नाही, ते नॅचरलिटी राहते तर काय वाटत नाही कोणाला. आत्ता जीव आहे त्याच्यात पकडूनच ठेवणार.
ते काही इकडे कोणीच नाही.
मला दिसतच नाही ना साहेब.
तू थांब ना तू.
दाखव ना बे, मम्मीला दाखव ना.
मी का म्हणतो, थोडीशी गाडी समोर घेतो.
नाही नाही नाही
नाही, ते नाही जात, कोणीच नाही जात. मी 100% सांगतो, कोणीच जात नाही, कोणीच जात नाही. कारण ते थांबा, मी समोर घेतो.
साऊ घाबरतात. ते नेचरच्या अकॉर्डिंग राहते, त्यांची फायटिंग राहते, ते काय
नाही, एकदम समोर नको घेऊ.
काहीच नाही हो, कोणीच काहीच करत नाही.
वाटत नाही कोणाला.
मी सांगतो ना, सगळे माझ्या फक्त ग्लास खाली करू नका,
पप्पा ग्लास,
त्याच्यात जीव आत्ताही आहे.
फक्त ग्लास खाली करू नका,
पप्पा ग्लास.
तुम्ही ग्लास करा जी, ते येत
फक्त ग्लास खाली करू नका.
तुम्ही इग्निशन चालू ठेवा.
आहे. ग्लास
पप्पा ग्लास चालू
चालू आहे, चालू आहे.
काकाचा ग्लास सुरू आहे
ठेवा.
थांब थांब, मी काढून ना.
बड्या पप्पाचा.
थांब थांब राज राज, काय करणार, थांब ना.
आपल्याकडे पाहत आहे बरं ते.
आता तुम्ही गाडी पण चालू
का लोकेशन आहे यार, भोकात गेलं एवढं दिमाग
काही नाही हो, आपल्या अंगात तेवढा मांस नाही जेवढा त्या हल्ल्याच्या अंगात आहे.
त्याच्यात आत्ताही जीव आहे हल्ल्यामध्ये.
ते वाघ वाघ म्हणते, दिसला की नाही आरामात.
तेव्हा त्या तिनं गडा पकडलाय.
बोलू नको.
पकडला असा जीव जातपर्यंत नाही सोडत.
हो,
तिला माहित आहे की
टू व्हीलरवर म्हणलं तर अर्ध भीती वाटते की.
तर ती केवढी मोठी वाघीण आहे ते माय कशाले.
बरं झाला समोर चला, जाऊ द्या.
तुझ्या आहे ना शांत,
हा,
तुम्ही काच बंद करा ना जी भाऊजी.
कधी भेटते का?
मला की नाही दोघं की नाही काच सुरू ठेवलाय बापा. काल
मला भीती नाही वाटत, तुला भीती वाटत मारून टाक एवढं.
थांबा, आवाज बे, आवाज नका करू. ए थांब, चुप, बिलकुल शांत राहा यार, बोलूच नका कोणीच. बोललं का गडबड.
पण बिचारे तिचा जीव चाललाय यार.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते नॅचरल आहे मंगेश,
आता जाऊ दे, नॅचरल आहे.
ते नॅचरल आहे. अगल्या
ते तेवढा
3 पिल्ले आणि एक वाघीण.
जन्मात तो त्यांना मारते.
बोलू नका, फक्त बोलू नका यार, आवाज नका करू.
ह्याला पैसा नको. तुम्हाला भेटला असता का कधी एवढा ऍटमॉस्फिअर?
अबे चुप राहणं, मजाक समजत आहे का? धावण तर आपली त्याच्या जागी आपण राहू.
हो,
तू गाडी चालू करून ठेव म्हणजे.
नाही, फक्त ग्लास वर ठेवा.
नाही भाऊजीच्या वर ग्लास काढला बंद.
अरे बाबा, हे याचा आनंद घ्या, हे नाही भेटत लाईफमध्ये, लाईव्ह मध्ये.
हो, कधीच नाही भेटत. छोट्या एवढ्या दिवसात तू एवढा नाही पकडला प्रसंग.
तुम्ही हळू बोला बरं.
तू हळू बोल.
आता बोलूच नका कोणी, व्हिडिओ शूट करा फक्त.
माझी नाही घाबरते इथं, मी समोर आहे ना.
दारूची बॉटल घेऊन देतो.
त्यानं वाघींना अजून ए, थांब रे, वाघींना सोडलं नाही.
जमीन पाहिजे.